Welcome back to my new vlog. मित्रांनो, आज आलेलो आहे पण श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान पाल या ठिकाणी खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता दर्शन घ्यायला जाऊया. खंडोबा क्षेत्रपाल या ठिकाणी आपल्याला सालकरी पुजारी भेटलेले आहे. ते आपल्याला येथील माहिती सांगतील. नमस्कार.
माझं नाव संतोष इंजेकर, खंडोबा पुजारी पाल. आत्ता सध्या तुम्हाला देवस्थानबद्दल माहिती सांगतो. हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे श्री क्षेत्र खंडोबा पाल. समोर दिसते शंभूगाळ मंदिरमध्ये तिथे मूळ स्थान होते. तिथे पालाई गवळ नावाच्या वयोवृद्ध स्त्रीने तिथे देवाची पूजा आराधना सगळी केली. देव हिते येऊन देव तिच्या स्वप्नात जाऊन दृष्टांत देऊन हिथं देव म्हणले, बाबा काय ना अमुक दिवशी चंपाषष्ठी दिवशी ह्या दिवशी आज तू परमेश्वराच्या ठिकाणी आज ठिकाणी ह्या पाल निवासस्थानी मी येथे निवासस्थान घेत आहे आणि ह्या ज्या स्वयंभू रूपात मी तुम्हाला तिथं दर्शन देत आहे.
धन्यवाद. आता आमचे काका वैभव यादव मंदिराविषयी माहिती सांगतील.
महाराष्ट्राचे आर्ध कुलदैवत श्री मल्हारी म्हाळसाकांतांच्या पाली या ठिकाणी आपण आलेलो आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पालीनगरी खरोखर संपूर्ण महाराष्ट्राचे अर्ध कुलदैवत असणारे, शंकराचा अवतार असणारे शिवकालीन छत्रपतींच्या शिवाजी महाराजांच्या ह्याच्यातील एक खंडोबा मंदिर. लाखो भाविकांचं अर्ध असणारं कुलदैवत, विशेष करून मातंग व धनगर समाजाचं अर्ध कुलदैवत. या यात्रेसाठी पौष महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक विविध राज्यातून या ठिकाणी लाखो भाविक उपस्थित लावतात. प्रत्येकाच्या हाकेला व नवसाला पावणारा असा हे मल्हारी म्हाळसाकांत म्हणून प्रसिद्ध आहे. आणि पौष महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये गोरस मुहूर्तावर या ठिकाणी मल्हारी म्हाळसाकांताचा शाही पद्धतीने विवाह सोहळा संपन्न होत असतो. या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून विशेष करून प्रत्येक जिल्ह्यातून विविध मानकरी, त्यामध्ये कोल्हापूरचे सासनकाठे चोपदार असतील, रेठरे, शिवणी आणि विविध असणारे मानकरी या ठिकाणी उपस्थित राहतात व सर्व भाविकांच्या उपस्थित भंडाऱ्याच्या पिवळ्या जयघोषामध्ये संपूर्ण वारकरी मंडळ या ठिकाणी भंडाऱ्याच्या याच्यात भक्तिमय पद्धतीने न्हावून निघतो. असं हे अतिशय जागृत असणारं महाराष्ट्राचं एक अर्ध कुलदैवत श्री क्षेत्र खंडोबाची पाल. मल्हारी म्हाळसाकांत आपणांना सुख शांती व भरभराटी देवो हेच या ठिकाणी या पालगावचा ग्रामस्थ होण्याच्या नात्यानं मी आपल्या या ठिकाणी मल्हारी म्हाळसाकांताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद काका.
आपण पाहू शकता की हे तलवार श्री अरुण श्रीरंग सकट नवी मुंबई यांनी या ठिकाणी मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल यांना अर्पित केलेलं आहे. ते अतिशय भव्य अशी या ठिकाणी हे तलवार शिवकालीन ज्या पद्धतीनं राजा महाराजांच्या दरबारामध्ये जसं तलवार असायचं त्या पद्धतीचंच अशी एक ऐतिहासिक तलवार की अगदी पाल देवस्थान ट्रस्टमधील एक आकर्षण असणारी एक गोष्ट. धन्यवाद.